अचानक जर घरी पाहुणे आले तर आपल्या डोक्यात नुसतं गोंधळ उठतो की आता नेमका नास्ता काय बनवू, घरी तर काहीच नाही आहे, स्पेशल काहीतरी बनवायचं आहे, तर मार्केटमध्ये जायची इच्छा नसते, तर मग हा नास्ता आहे ना. तर इथे बघा आपण 3 वाट्या रवा घेतलेला आहे. रवा शक्यतोवर बारीक किंवा मीडियम घ्यायचा, तो जाडवाला रवा येते तो नाही घ्यायचा. तो जर असेल तर मिक्सरला एकदा फिरून घ्या. तर 3 वाट्या रवा आहे, त्याच्यासाठी आपण 1.5 वाटी दही घातलेला आहे याच्यामध्ये. शक्यतोवर दही जास्त आंबट नको. आणि आता पाणी घालून घेऊया. तर पाण्याचं प्रमाण इथे सांगता येणार नाही, कारण कसं असते रव्याच्या क्वांटिटीवर आणि कन्सिस्टन्सीवर ते निर्भर असतं. कसं तुम्ही रवा जाड वापरला आहे की बारीक वापरला आहे आणि मग तो रवा किती पाणी सोक करेल हे परफेक्ट प्रमाण देता येणार नाही. तर हळूहळू प्रमाणात तुम्ही पाणी घाला. मी सुरुवातीला 1.5 वाटी दही 1 वाटी पाणी घातलेलं आहे. खूप दाटसर दिसत आहे हे बघू शकता. तर आता आपल्याला याच्यावरती परत पाणी लागेल. मी शेवटी तुम्हाला याची कन्सिस्टन्सी दाखवेल, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की किती कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे बॅटर बनवायचं आहे. तर वरतून थोडंसं अंदाजाने पाणी घालूयात. एकदम पाणी नाही घालायचं, कारण पाणी आपण नंतर घालू शकतो कमी जर झालं तर, पण जास्तच झालं तर, पातळ झालं तर मग घट्ट करायला परत त्याच्यात आपल्याला सुजी वाढवावी लागेल, मग नाश्त्याची क्वांटिटी वाढते, हो की नाही. तर त्यासाठी काय करायचं, थोडं थोडं पाणी घालायचं आणि मिक्स करून बघायचं, बरोबर आहे. तर आता काय करूयात आपण याला झाकण ठेवून साईडला ठेवूयात अगदी 5 मिनटं, किंवा मग आपण काही त्या भाज्या वगैरे कटिंग चॉपिंग होईपर्यंत म्हटलं तरीही चालेल. तर चला आता याला झाकून ठेवूया आणि एक चटणी करायला घेऊयात. तर नास्ता म्हटला आहे तर मग चटणी हवीच ना. तर मग इथे आपण मस्त अशी सर्वांच्या आवडीची हिरव्या मिरचीची पुदिन्याची चटणी बनवूयात. आलं घातलेलं आहे, 7-8 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत मी इथे, कारण जास्त क्वांटिटीमध्ये बनवत आहे. काही तिखट आणि काही फिक्क्या अशा 2 प्रकारच्या मिरच्या घेतल्या. पुदिना घातला आणि कोथिंबीर घालायची. आणि कोथिंबीरचे हे कोवळे देठं असतात की नाही, हे जरूर घालावे चटणीमध्ये, खूप भारी चव येते, कारण पानांपेक्षा देठांमध्ये जास्त चव असते. आता घालतोय 1 चम्मच जिरा, कच्चं जिरा आहे हे. आता याच्यामध्ये बघा चटणीला दाटसरपणा यासाठी आपण शेव घालू शकतो, बुंदी घालू शकतो, खारी बुंदी जी असते ती, नाहीतर मग फुटाणे घालू शकतो, म्हणजेच दालवा. साखर घातलेली आहे 1 चमचा आणि मीठ घालून घेऊयात चवीनुसार. तर मग इथे मी 1 चमचा मीठ, अर्धा चमचा काळं मीठ असं प्रमाण ठेवलेलं आहे. मिठाचं प्रमाण आपण आपल्या चवीनुसार कमी जास्त करावं.
1 चमचा दही घालून घेऊयात, जेमतेम 1 ते 2 चमचे. दह्याने काय होते, चटणीला कलर सुंदर राहतो आणि जे फुटाणे घातले त्यांनी त्याची कन्सिस्टन्सी गाढी येते, म्हणजे अशी पातळशी चटणी होणार नाही. आता काय होते, बरेचदा वाटताना चटणी तर हिरवी दिसते, पण थोड्या वेळ जरी राहिली की ती काळी पडते. मग यासाठी काय आहे, इथे बर्फाचे तुकडे घालायचे 5-6 एवढ्या चटणीसाठी. बर्फाचे तुकडे याच्यासाठी घालायचे की जेव्हा मिक्सरचं भांडं फिरतं, म्हणजे मिक्सर फिरतं, त्यावेळेस ते गरम होतं आणि ते गरम होतं त्यावेळेस आपल्या चटणीचा कलर बदलतो. इथे बघा काय हिरवागार मस्त कलर आलेला आहे आपल्या चटणीला, परफेक्ट. आणि आता हे संपूर्ण नास्ता तयार होईपर्यंत, त्यांना आपण सर्व करेपर्यंत सुद्धा कलर असाच राहील, अजिबातही चटणीचा कलर काळपट पडणार नाही जर तुम्ही चटणी वाटताना त्याच्यामध्ये बर्फ घातलं तर. छोट्या छोट्या टिप्स असतात पण खूप उपयुक्त असतात, तर त्या नक्की फॉलो करा. तर चला, चटणी बनवून तयार झालेली आहे. तोवर इकडे बॅटरसुद्धा आपलं रेस्ट केलेलं आहे, बघू शकता. हे छान असं आता गाढं झालं, याला आपण परत एकदा मिक्स करूयात. खूप गाढं आहे कारण सुजीने पाणी पिलंय आणि सुजी फुलली, मग आणखी पाण्याची आवश्यकता आहे. तर आता आपण याच्यामध्ये आधी काही भाज्या घालून घेऊयात आणि नंतर हवं असल्यास पाणी घालूयात. तर भाज्यांमध्ये इथे बघा मी साध्याच ठेवलं, म्हणजे कांदा, टमाटर आणि हिरवी मिरची, हे तर आपल्या घरात असतंच, हो की नाही. आता तुमच्याकडे तर जास्त भाज्या आहेत, म्हणजे गाजरही आहे, काकडी आहे, सिमला मिरची आहे, पत्ताकोबी आहे, तर जरूर घाला. आपण आजचा नास्ता असा बनवतोय की घरी काहीच नाही आहे आणि अचानक पाहुणे आले, तर त्यावेळेस तर कांदा टमाटर तर घरी असतोच, तर हे घातलेलं आहे. आणि आता आपण याच्यावरती थोडंसं मीठ घातलं आहे, कारण बॅटरमध्ये आपण मीठ नव्हतं घातलं मगाशी, आणि थोडं पाणी घातलं. आता हे छान असं मिक्स करून घेऊयात. इथे आता बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपल्याला बॅटर कशा कन्सिस्टन्सीचं हवं, कारण पाण्याचं परफेक्ट प्रमाण देणं शक्य नाही आहे. आता हा नास्ता आपल्याला इन्स्टंट बनवायचा आहे, मग तो फुललाही पाहिजे, त्यासाठी घालतोय पाऊण चमचा बेकिंग सोडा. त्याच्यावरती जेमतेम 1 ते 1.5 चमचा पाणी घालायचं, म्हणजे पोहा खायचा चमचा बघा तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलाय, आणि हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं. हा असा नास्ता आहे की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतो आणि भरपूर अशा टिप्स मी शेअर केलेल्या आहेत ज्यामुळे तुमचे रव्याचे आप्पे अजिबातही पिचकणार नाहीत आणि ते खालून करपणारसुद्धा नाहीत. थोडीशी हळद आणि लाल तिखट घातलेलं आहे नुसतं कलरसाठी, कारण हिरवी मिरचीसुद्धा घातलेली आहे आपण तिखटासाठी. तर आता इथे सगळं तयार झालेलं आहे, बॅटर तयार आहे, चटणी तयार आहे. तर चला आता पटापट आपण आप्पे पॅनला गरम व्हायला ठेवूयात.
आता याच्यामध्ये आपण सोडा घातलेला आहे, तर याला जास्त वेळ रेस्टवरती आपल्याला ठेवता येत नाही, नाहीतर काय होते, सोडा ज्याचं जे काम असतं ते मग व्यवस्थित करत नाही, तो आधीच दबून जातो, मग आपले आप्पे काय फुलणार, हो की नाही. म्हणून काय करायचं, जेव्हा आपण त्याच्यामध्ये बेकिंग सोडा घालतो ना तेव्हापासून थोडं फास्ट करायचं, नाहीतर मग बेकिंग सोडा सर्वात शेवटी घालायचा. म्हणजे आता बस आपल्याला आप्पे पानमध्ये आप्पे टाकायचे आहे, अशा वेळेस सोडा घालायचा, थोडंसं पाणी घालून मिक्स करायचं आणि आप्पे बनवायचे. म्हणजे 100% तुमचे आप्पे फुलणारच. आप्पे पॅनला तेल लावून घ्यावं. बरेच जण म्हणतात तेलाची गरज नाही, पण असते बघा, घाई गडबड असते, पाहुणे घरी असले हजर असतात, घरच्यांनासुद्धा घाई असते, भूक लागलेली असते. असंच नाही की आपण नुसतं पाहुणे आले तेव्हाच नास्ता बनवतो, घरीसुद्धा बनवतो ना, सकाळच्या घाई गडबडीत बनवतो, मुलांना टिफिन द्यायसाठी बनवतो किंवा आपल्या जिभेच्या चोचलीसाठी थोडी बनवतो, हो की नाही. आपल्यालासुद्धा कधी कधी आगळं वेगळं खावं वाटते ना, तेच ते खाऊन बोर होतं, तोच पोहा तोच उपमा, आपण पण म्हणतो काहीतरी वेगळं बनवूया. तर हे सोपं आहे ना आणि हेल्दीसुद्धा आहे, तुम्ही बघितलं तर नक्की ट्राय करा. आता इथे बघा आप्पेचे ते साचे आहेत ना, खाचे, जे संपूर्ण नाही भरायचे, बघू शकता असं तोंडापर्यंत भरायचं, आणि कारण आप्पे फुलणारसुद्धा ना, मग त्यालासुद्धा जागा हवी. इथे बघा लाईट जास्तच झाला आहे, त्यामुळे कलर थोडासा वेगळा दिसते. हे काय होते, कधी कधी वातावरण कसं असते, कधी कधी कसं असते. बघा मी काय केलं, कॅमेऱ्याचा लाईट बंद केला, म्हणजे कसं व्यवस्थित दिसून राहिलं. आणि लो फ्लेमवरती, लो टू मीडियम फ्लेमवरती झाकण ठेवून आपण याला नुसतं 2 मिनिटासाठी शेकून घेतलं, म्हणजेच भाजून घेतलं. जास्तच वेळ जर ठेवलं, घाई गडबडीत जर तुम्ही गॅसची फ्लेम मोठी केली की मग आप्पे खालून करपणारच, 100% करपतीलच, मग ते द्यायला चांगलं लागणार नाही. तर थोडंसं पेशन्स ठेवायचं आणि मस्त आप्पे असे मस्त काढून घ्यायचे. दुसरी बाजूसुद्धा थोडीशी, दुसरी बाजू भाजताना ना झाकण नाही ठेवायचं बरं का. इथे मी ते दाखवणं विसरली, माझ्या कॅमेरा बंद झाला होता, लक्षात आलं नाही ते. पण मी तुम्हाला सांगते, जेव्हा आपण झाकण ठेवून एकदा शिजवतो, नंतर त्याला पलटून घेतो, तर दुसरी बाजू भाजताना झाकण ठेवायचं नाही. आप्पा बघा मस्त जाळी आलेली आहे, परफेक्ट, आणि छान असा फुलला आहे बरं का, बघू शकता मस्तच, खूप फ्लफी होतो, सॉफ्ट होतो मस्त, आणि हेल्दी तर आहेच, कारण रव्यापासून बनवलेला आहे, सोबतच भाज्यासुद्धा आपण याच्यामध्ये घातलेल्या आहेत. चटणी तर अप्रतिम झालेली आहे, दहीसुद्धा दिलं आहे मी सोबत. तर भरपूर टिप्ससोबत आज आपण आप्पे बनवले. साधा सिंपल नास्ता आहे, पण कधी कधी चुका होतात, त्या टाळण्यासाठीच आजचा व्हिडिओ होता भरपूर टिप्सवाला. तर नक्की बनवा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत जरूर शेअर करा.